नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5, 6 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर काही भागात एकदम पावसाचा जोर कमी राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल होऊन अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे वारे भारताच्या बहुतांश भागात तसेच महाराष्ट्रातही दाखल होणार आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार कोसळेल, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5, 6 जुलै 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या भागाकडे पावसाचा जोर वाढलेला असून जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तेलंगणा, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. आंध्र प्रदेशाच्या भागाकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद इकडे हलका मध्यम राहील. रामगुंडम, जगदलपूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे चांदगड, अंबोली, सावंतवाडी, बंडा, रामगड, अल्डोना, बेडशी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, नेठूर, गोंजी, बिदी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
Castle Rock, Algote, Tiksa, Vasco da Gama, Panaji, Bicholim, Anjunem, Kanakumbi, Parcem, Aldona जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात महापण, कुडालही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, बैगणी, पुईपकासल तसेच मालवणलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कणकवली, पोंडा, राधानगरीला जोरदार स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अड्डाला, कडेगाव मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मांजटी, चिकोडी या भागात हलका मध्यम राहील. निपाणी आणि जैनवाडीला हलका मध्यम राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, राधानगरी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकरूड या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सांगली, मालगाव तसेच धागलपूर, बिलरजत, मंगसुळी, कुडाची, शिरगोपी, रायबाग, हिडकल या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्यात पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा इकडे हलका मध्यम राहील. इस्लामपूर, नरसिंहपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, उमराज, फुसवली, औंध, रहिमतपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अरळ, अरवाडे तसेच सातारा, कोरेगाव, देवरा, वाई, खंडाळा, रावडी, महाबळेश्वर, मेढा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच कोयना, अरळ, अरवाडे, शिशिंगे, वसुटपोट, सागदेव, लोटे, चिपळूण, माखनजन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे हेडवी, मारगाव तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर पुढील 3 दिवसामध्ये पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाई, खंडाळा, रावडी, बोरशिवळ मध्यम स्वरूपात राहील आणि महाड, वर्धन, गोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, लवासा, शिरगाव, सौंदगर, नागोठाणा, रोहा, टाला, इंदापूर, मुरुड, जिंजिरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव आणि गरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. मात्र नारायणगाव, मंचर, कवठे, पाबल, शिरूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. बागोली, लोणी कालबर हलका पाऊस राहील. पुणे, दायरी, सुसगाव, सोनापूर, खेटवले इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे लोणाद, अद्राकी, नांदल, फलटण, बराड, बारामती, लुसुंबे इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, निंदाल, दैवाडी, म्हसवड, वडूजला हलका पाऊस राहील. म्हसवड, पिलवी, महोद बुद्रुक, भालवानी, पंढरपूर, करकंब, शेतपल, बेमले, टेंभुर्णी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आटपाडी, चिनके, घेरडी, सांगोळे, नागज, कुची या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा.
मोहोळ, वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, अरणगाव या भागात राहील. आणि कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, रुदुरवाडी, तुगाव, उच्चनम, घोटाला या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. अहिल्यानगरच्या भागाकडे पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. जामखेड, काडा, आष्टी हलका पाऊस राहील आणि भालगाव, जांभळी, बगूर, अमरापूर, माका इकडे हलका पाऊस राहील. धनगरवाडी, अहमदनगर, भालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. श्रीरामपूर, तालिकाबन आणि गंगापूर, दहेगावने या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके या भागातही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, पेण, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ नरेल इकडे मध्यम स्वरूपात राहील. उरण, पनवेल, नवी मुंबई या भागातही मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, निंजाले, बदलापूर, मुरबाड, शिवाले, खडवाली मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, उंबरपाडा आणि सपाले, गोटमलवाडा, पालघर, बोईसर, पानेगाव, कासकरोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. खोटाले, राजूर, सम्राट, आंबेवाडी, खर्डी, इगतपुरी, मुंडगाववाडी वारे आणि परळी, सरवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, तिडी, डुबरे, नाशिक, देवळी मध्यम स्वरूपात राहील. लढा, चोरसुल, शेवगा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. ओझर, निफाड, मुनी, डडंबे, चांदवड, ओझर, कळवण या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, नांदगाव, नाशिकच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर ते हलका पाऊस राहील. सटाणा, औटी, ताराबादला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने, सुत्राणे, नंदुरबार, शहादा, खरपाली, अक्कलकुवा, तलोडा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, जैतपूर आणि घोडी, इस्साले, चिमटाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, परोळा, अंबळणे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, काडोरे, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर आणि भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, जामनेर, भोड, भडकोपचरा, पौरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, पेशर, फुलंब्री, एलकुपा, देवगाव हलका मध्यम पाऊस या भागात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूड, पाचूड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. रामशेगाव, मंगळूर, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, गोलापांगरी, जालना इकडे हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, दाबडे, अंसाबादला हलका मध्यम राहील. सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, अनवा, अजंठा, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, भालगाव, बीड, करकमला हलका राहील आणि माजलगाव, तळेगाव, वडवणी इकडे हलका मध्यम राहील. सिरसल, सोनपेठ, गंगाखेड, परळी, राणीसावगाव मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. दारुके, जलमच्या अवसाला इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील आणि अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्दापूर, बोकडा, रेणापूर, लातूर रोड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
धाराशिवकडे जोर कमी राहील. कळंब इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. तारखेट, भूम, पातूर, कडा हलका मध्यम राहील. येडशी पेठ, कामेगाव, धाराशिव, बेमली, तुळजापूर, भरभंग, पाणेगाव, बार्शी, नलदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यातही जोर कमी राहील. बाटंजी, किल्लारणे, औराशाजानी, हलसी, भालकी, बिदर आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जाकार या भागात हलका पाऊस राहील. लातूर, घाटेगाव, बोकडा, मुरुड तसेच खोंडबाडा, औसा, खिंतोड हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हणेगाव, जाकार हलका मध्यम राहील. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याकडे लगतचा परिसर देगलूर, रुदूरला मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, कवठा आणि लोहा बुजुर्ग, कंधारला मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला हलक्या पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. बसमत, पूर्णा इकडे हलका मध्यम राहील. आद्रापूरलाही हलका मध्यम राहील. नांदेड भागाला मुखेड, पेटुंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात जोर कमी राहील. औंधला हलका राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर हलका मध्यम पाऊस या भागात राहील. वाशिम जिल्ह्यात जोर कमी राहील. वाशिम, रिताड, परतूर, महसूल, मंगळूरपेठ, करजना, खेडा मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरला हलका मध्यम राहील. मेहकर, डोंगव, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवळ, गिरडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली आणि भोवडलाई मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, दासराखेड, अदूर बुद्रुक इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा तसेच खामगाव, शेवगावला हलक्या पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलवाडी, जळगाव जामोद मध्यम स्वरूपात राहील. अंधुर्णा, अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा आणि अकोला या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, चिखलेरा, हरिसालदानी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, करजाना तसेच वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, जामोळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, डिग्रस, साक्री, ध्यानी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुसद, खंडाळा इकडे हलका मध्यम राहील. महागाव, माहूर, कॅपलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, परवा, पट्टणबोरी, धोनरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बल्लापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, भाटाडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगुबके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. बारबडी, तुळजापूर, वर्धा, देवळी, कोल्हापूर, जामणी, आर्वी, वडोला, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकुकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धामणा, डोरली, कमलेश्वर, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, बडेगाव, बिचवा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोठीबोरी, पाचगाव, उमरेडलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, रामटेक, घोटी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रनिलय जोरदार स्वरूपात राहील. अडेल, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आमगाव, लांजीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. साखरीटोळा, देहुरी, चिंचोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्काचा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दिगोरी, किमटी मेदा, दिसिंग, अरमोरीलाई जोरदार स्वरूपात राहील. चुरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरमगाव, गडचिरोली जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंदेवाही, राजोळी, मोलसावली, चामोर्शी, गोटलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर तसेच भामरागड, पासीवाडा, सुंदरा या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.